हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील हिरकणी ह्या गोष्टीवर आज आपण माहिती घेणार आहोत. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराज ज्या कालखंडात त्यांनी आपल्या रायगडावर किल्ला स्थापन केले होते त्यावेळेसचे आहे. तो किल्ला खूप उंच आणि खूप मजबूत होता. किल्ल्यावर अनेक लोक राहत असत होते. सैनिक, सेवक, व्यापारी, स्त्रिया आणि मुले बाळे सुद्धा राहत असे. शेतकरी इत्यादी वर्ग तिथे राहत असे. त्या कालखंडाची ही गोष्ट आहे. त्याच किल्ल्यावर एक हिरकणी नावाची साधी गाईवाली दूध विकणारी बाई राहायची. रोज ती खालच्या गावी जाऊन दूध विकायची आणि संध्याकाळी पुन्हा किल्ल्यावर यायची. असे तिचं दररोजचा व्यवसाय चालत असे. एके दिवशी ती उशिरा गावात पोहोचली होती. दूध विकून परत यायला ती उशीर झाली. तेवढ्यात किल्ल्याचे दरवाजे बंद झाले, कारण सूर्यास्तानंतर कोणीही आत येऊ शकत नव्हते. पहारे पहारेकऱ्यांनी दरवाजे उघडायला नकार दिला. पण हिरकणीला आठवलं, तिचं लहान बाळ किल्ल्यावर एकटं आहे. आईच्या मनाला चैन पडत नव्हतं. तिने ठरवलं, मी काहीही करून माझ्या लेकराकडे पोहोचणारच आहे. आईच्या मनाला चैन पडत नव्हतं. अशा स्थितीत ती रायगडाच्या उंच तटावरून हाताने आणि पायाने धरत झाडांच्या मुळांचा आधार घेत खाली उतरली. रात्रीचा काळोख, डोंगरातील वारे, खोल दरी, पण तिने भीती बाळगली नाही. ती हळूहळू धाडसाने खाली उतरली आणि आपल्या बाळाजवळ पोहोचली. दुसऱ्या दिवशी हे ऐकून शिवाजी महाराज अत्यंत आश्चर्यचकित झाले. त्यांनी म्हटलं, ही खरी वीर माता आहे. तिचं धाडस अपूर्व आहे. आणि महाराजांनी त्या जागेला नाव दिलं हिरकणी बुरुज. आजही रायगड किल्ल्यावर हा हिरकणी बुरुज त्या मातृप्रेम आणि धैर्याची साक्ष देते. अशाच प्रकारे गोष्टीच्या माध्यमातून इतिहासाचे अनेक गोष्टी पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.